नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना 2100 रुपये मिळणार नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं, फक्त आपल्या मोबाईलमधून आपण चेक करू शकता की कोणत्या महिला आहेत त्यांना हा येणारा हप्ता हा डिसेंबरमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये हा हप्ता येणार आहे. तर कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही आपण वेबसाईटला जाऊन पाहूया कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही. चला तर मग बघूया आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटला जाऊन आपला अर्ज आपल्याला चेक करायचा आहे. तर आपला अर्ज कशा पद्धतीने चेक करायचा आपण पाहूया, आपल्याला हा हप्ता मिळणार आहे का नाही. तुमचा फॉर्म चेक करण्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. गुगल ब्राउझरमध्ये आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे टाईप करायचं आहे. त्यानंतर वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने दाखवल्यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर पासवर्ड टाकून आपल्याला हे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर जे आपण फॉर्म भरले आहेत ॲप्लिकेशन, तर याच्यामध्ये आपल्याला हे दाखवलं जाईल. हे बघा, संजय गांधी निराधार योजना, जर यामध्ये आपल्याला इथं नो आहे, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना अशी श्रावणबाळ योजना या अंतर्गत तुम्हाला पेन्शन मिळत असेल तर तुमच्या फॉर्म पुढे यस असे दाखवलं जाईल. आणि यानंतरचा जो पगार आहे तो तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे यस असेल तर तो हप्ता हा तुम्हाला मिळणार नाही. फक्त याच महिला यामधून वगळण्यात येणार आहे. अशा पद्धतीने आपण हा फॉर्म तुम्ही चेक करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत कोणाला हा हप्ता मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात.